संत निरंकारी मंडळातर्फे पिंपळनेर येथे रक्तदान शिबीर संपन्न. पंच्याहत्तर रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने केले रक्तदान. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन दिल्ली व संत निरंकारी मंडळ पिंपळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता मानव एकता दिनानिमित्त शहरातील महावीर भवनमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन मंडळाचे झोनल इन्चार्ज हिरालाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून साक्री पंचायत समितीचे माजी सभापती संजय ठाकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, पिंपळनेरचे नायब तहसीलदार बीजी भैरम, पिंपळनेरचे माजी उपसरपंच योगेश नेरकर, राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष संभाजीराव अहिरराव, राजस्थान पंचमंडळाचे अध्यक्ष सुभाष जैन, निरंकारी मंडळ पिंपळनेर शाखेचे मुखी जगदीश ओझरकर, भाजपा महिला आघाडीच्या जिल्हा सचिव सुवर्णाताई अजगे आदी मान्यवर उपस्थित होते. संत निरंकारी मंडळाच्या वतीने संपूर्ण जगभरात दरवर्षी मानव एकता दिनानिमित्त रक्तदान शिबिरांचे आयोजन केले जाते. सत्तावीस जुलै रोजी पिंपळनेर येथील महावीर भवनमध्ये झालेल्या रक्तदान शिबिरामध्ये तब्बल पंच्याहत्तर रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. दरम्यान रक्तदान शिबिराच्या जनजागृतीसाठी पूर्वसंध्येला पिंपळनेर शहरातून जनजागृती मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीचे उद्घाटन पद्मश्री चैत्राम पवार यांच्या हस्ते करण्यात आले. रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना हिरालाल पाटील यांनी निरंकारी मंडळामार्फत संपूर्ण जगभरात आध्यात्मिक जागृतीसोबत सुरू असलेल्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. यावेळी जगदीश ओझरकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मांडले. विलास जाधव यांनी सूत्रसंचालन केले, तर कल्पना शेवाळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. धुळे येथील शासकीय रक्तपेढीचे डॉक्टर तेजस पाटील, डॉक्टर शीतल शेवाळे आणि त्यांच्या संपूर्ण टीमने रक्तसंकलन केले. निरंकारी मंडळाचे सेवादल बंधू भगिनी व साथ संगतच्या सदस्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.